इंद्र जिमि जंभ पर, बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर, रघुकुल राज है। तेज तम अंश पर, कांध जिमि कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर, शेर शिवराज है।
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे. सौराज्याचा सुरव्या उगवला घेतात काळी ही रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा.
मुलुक ह्यो भगव्या मंदी हाला. मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. ए माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
अंबाबाईचा.
ठाई ठाई वसते ग तूच माय अंबाबाय माझे आय ग. गोंधळाला याव भवानी अवतान हाय ग. गोंधळाला याव माझे अंबाबाई.
अन्याय मातला व्हता चहू बाजूनी, नेस्तनाबूत राऊळे सारी केली या दैत्यांनी. कष्टानं पिकवुनी खायास भाकरी नाही, आया बहिणींच्या अब्रूची लत्तर येशीवरी. हातला सापड तुला तू पावली नवसाला, आई पावली नवसाला. गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला. गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला.
नमस्कार. महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास लाभला आहे आणि त्यांचे किल्ले हेच त्यांचे इतिहासाचे साक्षीदार आहेत. असाच एक साक्षीदार म्हणजे सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग हा किल्ला महाराष्ट्रातील रत्नागिरीमधील हर्णे बंदराजवळ आहे. हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्णपान आहे. असा हा महत्त्वाचा किल्ला आपल्यातल्या किती जणांनी प्रत्यक्षात जाऊन पाहिला आहे? महाराष्ट्रातील 90% लोकांपासून हा किल्ला दुरावला आहे. म्हणूनच आम्ही मनोरमा नगर मित्रमंडळ सादर करीत आहोत स्वराज्याचं सुवर्णपान सुवर्णदुर्ग.
सुवर्णदुर्ग हा कोणताही पाण्यातला किल्ला बांधण्यासाठी पहिली पायरी म्हणजे बेट शोधणं. बेट शोधण्यासाठी आपल्याला समुद्रावर अवलंबून राहावं लागतं. जेव्हा समुद्राला भरती असते तेव्हा ते बेट लपून जाते आणि जेव्हा समुद्राला ओहोटी येते तेव्हा ते बेट दिसून येते. आणि त्याच अशाच ओहोटीच्या समयी शिलाहार काळातल्या राजांनी त्या रत्नागिरीमधील हर्णे बंदराजवळ चौकी बांधली आणि त्यांनी त्यांचा हक्क गाजवला. कारण समुद्रात तर असे अनेक बेट असतात, फक्त त्याच बेटावर चौकी का बांधली? तर त्या बेटाजवळ असणारी मोक्याची जागा, बेटाजवळ असणारे बंदरे आणि बेटाजवळून होणारा सागरी व्यापार या तिन्ही गोष्टी लक्षात घेऊन शिलाहार काळातल्या राजांनी त्या बेटावर चौकी बांधली. आणि त्यानंतर आदिलशाह अस्तित्वात आल्यानंतर आदिलशहाने हे बेट जिंकून घेतले आणि आदिलशहाने त्या बेटाचा वापर जहाज दुरुस्तीसाठी केला. जहाज त्या बेटावर नेले तर नेले कसे? जेव्हा पाण्याला भरती असते तेव्हा ते जहाज त्या बेटावर नेऊन ठेवायचे आणि आकडा लावायचा आणि जेव्हा ओहोटी येईल तेव्हा त्या जहाजाचे काम करायचे व ते सोडून द्यायचे. त्यानंतर मग आपण पूर्ण किल्ल्यातल्या वास्तू पाहून घेऊ. सर्वप्रथम तिथे महादरवाजा आहे आणि किल्ल्यामध्ये कोणत्याही देवाचं मंदिर नाही आहे, परंतु किल्ल्याच्या महादरवाजाच्या बाजूलाच हनुमानाचं चित्र रेखाटलेलं आहे. त्यानंतर महादरवाजासमोर गेल्यावरच राजवाडा येतो. त्या किल्ल्यावरचे जे किल्लेदार होते आसलोजी मोहिते, त्यांच्यासाठी व त्यांचे जे सरदार होते कान्होजी आंग्रे यांच्यासाठी तो राजवाडा होता. नंतर पुढे गेल्यावर विहीर येते. नंतर विहीरच्या थोडंच पुढे गेल्यावर धान्य कोठार, त्यानंतर पुढे गेल्यावर दारू कोठार येतो. त्यानंतर महादरवाजाच्या समोर गुप्त दरवाजा येतो. तो फक्त त्या किल्ल्यातल्या किल्लेदारांना माहिती असतो. आणि त्यानंतर पुढे गेल्यावर तलाव आहेत. त्यानंतर मग पुढे गेल्यावर अजून एक दारू कोठार आहे. आपण पाहू शकता, तर आपण कारागृहात मराठा मावळा ठेवला आहे. तर कारागृहात मराठा मावळा ठेवण्याच्या मागे सुद्धा एक कारण आहे. जेव्हा सिद्धी कासम हा किल्ला जिंकायला आला, त्याने पहिला ते तिन्ही म्हणजे तिन्ही किल्ले जिंकून घेतले. किल्ले गोवागड, किल्ले फतेहगड आणि किल्ले कनकदुर्ग हे तिन्ही किल्ले जिंकून घेतले. आणि त्यानंतर त्याने या तिन्ही किल्ल्यांवरून सुवर्णदुर्ग किल्ल्याला वेढा दिला. त्यानंतर तो सुवर्णदुर्ग किल्ल्याला 6 महिने लढवत राहिला. त्यानंतर मराठ्यांनी पलटवार केला आणि त्यांच्यात त्याचा 80% दारुगोळा संपला. त्यानंतर मराठ्यांनी आसलोजी मोहिते जे किल्लेदार होते त्यांनी सिद्धीशी हातमिळवणी केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही माझा प्राण वाचवा, मी तुम्हाला संपूर्ण किल्ला देतो.
पण ही सर्व बातमी कान्होजी आंग्रेंना समजली आणि कान्होजी आंग्रेंनी हा किल्ला त्यांना कारागृहात बंद केला, अचलोजी मोहितेंना कारागृहात बंद केला आणि त्यांनी कान्होजी आंग्रेंनी हा किल्ला लढवला. नंतर 6 महिनेसुद्धा कान्होजी आंग्रे किल्ला लढवत राहिले. त्यानंतर हा किल्ला सिद्दी कासम सोडून निघून गेला, कारण त्याला वाटत होतं की आपण काय हा किल्ला जिंकू शकणार नाही, म्हणून तो हे तिन्ही किल्ले सोडून जंजिऱ्यावर परत गेला. आणि त्यानंतर तुळोजी आंग्रेंच्या काळात पेशवे आणि इंग्रजांनी मिळून हा किल्ला जिंकला. नंतर जेव्हा पेशवे आणि इंग्रज होते, त्यांनी असं वाटलं की इंग्रजांना असं वाटलं की आपण एवढा मोठा किल्ला जिंकतोय तर हा किल्ला आपण पेशव्यांच्या हाती का देतोय? जर आपण हा किल्ला त्यांच्या हाती न देता आपल्याकडे ठेवला असता तर चांगलं झालं असतं. त्या इंग्रज सरदार जो त्यांच्या देशात जाऊन त्याला त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीने तिथे एक छोटासा किल्ला बांधला आणि त्याचं नाव सुवर्णदुर्ग हे ठेवलं. आमच्या मंडळाला असंच म्हणायचं आहे की आपल्या महाराष्ट्रात एवढे किल्ले तर आपण त्यांचा मान का नाही करत? आपण जर त्यांचा मान नाही केला तर आपल्याला आपल्या पुढची पिढीला महाराज म्हणजे काय होते हे समजणारच नाही. महाराजांच्या प्रती आपलं प्रेम दाखवण्यासाठी आम्ही असे करत राहतो. धन्यवाद. आमची हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. धन्यवाद.